गुड मॉर्निंग सर्वांना, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सुंदर अशा दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे. शरू तर उठली आहे, त्यामुळे मला आता तिचं आवरून द्यायचं आहे. राघव अजून झोपलेला आहे, तर बाप्पांसाठी दुर्वा काढल्यानंतर आता मी आधी शरूचं आवरेन.
मी ganpati bappa साठी रेडी झाले आहे.
इथे शर्वरीला मी छान रेडी केल्यानंतर इथे आमच्या कॉलनीमध्ये उंट आला होता, पण आता शर्वरीने एवढा मोठा फ्रॉक वगैरे घातला आहे, त्यामुळे तिला काही बसता येणार नाही, तर ते तिने आज मिस केलं. काल हरतालिकेची पूजा झाली होती आणि त्याचा आज उपवास सोडायचा, तर व्रताची सांगता आपण दही भाताचा नैवेद्य दाखवून करतो. तर इथे शर्वरी आता दही भाताचा नैवेद्य दाखवते, म्हणजे तिला देखील उपवास सोडता येईल. ganpati bappa मंगलमूर्ती. तुम्हा सर्वांनाच माहीत असेल की प्रेग्नन्सी असेल घरात कोणाची तर आपण बाप्पांचं विसर्जन करत नाही, त्यामुळे हे आमचे मागच्या वर्षीचे bappa आहेत ज्यांचं विसर्जन आम्ही यावर्षी करणार आहे. आणि हे आहेत आमचे यावर्षीचे bappa. मी ते तुम्हाला पुढे दाखवते की यावर्षी आम्ही कशी मूर्ती घेतली आहे. आता आपण बाप्पाची विधिवत पूजा अभिषेक करून बाप्पांना स्थानापन्न करणार आहोत. तर त्याआधी मी तुम्हाला ही यावर्षीची मूर्ती दाखवते. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी मूर्ती आम्ही सिलेक्ट केलेली आहे. तुम्ही जर कालचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यात मी तुम्हाला मूर्ती दाखवली नव्हती, फक्त मूर्ती घेतली आहे एवढंच मी सांगितलं होतं. तर ही आहे ती मूर्ती जी अतिशय सुंदर आहे आणि हे आहेत मागच्या वर्षीचे गणेश bappa. ganpati बसवण्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे प्राणप्रतिष्ठा, कारण आपण जी पार्थिव मूर्ती आणतो त्याला देवत्व प्राप्त करून देण्यासाठी हा विधी खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे तो व्यवस्थित करणे खूप गरजेचे असते. यावर प्रत्येकाचं वेगवेगळं मत असू शकतं, परंतु यूट्यूबवरून का होईना पण तो विधी करूनच ganpati स्थापना करावी. आता यूट्यूबवरही वेगवेगळे विधीचे व्हिडिओज असतात, त्यामुळे ते पाहून जरी तुम्ही केली तरी चालेल, परंतु विधी होणे महत्त्वाचं असतं. बऱ्याच ठिकाणी ganpati बसवताना त्याची पूजा केली की परत त्याची पूजा केली जात नाही, फक्त आरती करतात, पण असं नाही. तिथे सकाळ संध्याकाळ न चुकता दररोज पूजा करणे आणि आरती नैवेद्य करणे गरजेचे असते.
सर्वदा सर्वकार्येषु नमस्ते सावधान भगवान मंगलायुष्मारी तदेव तदेव ताराबलं बलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देव.
तसेच दिवसभरात जमेल तशी गणपतीची सेवा म्हणजे ganpati अथर्वशीर्ष असू देत किंवा गणेश स्तोत्र याचे पठण करावे. बाप्पांची आपल्यावर अशीच कृपा राहावी त्याकरता त्याची अनन्य साधारण भावाने सेवा करावी व काही चूक झाली असेल तर त्याची क्षमा याचना देखील मागावी. यामुळे आपल्या परिवारावर ganpati बाप्पाचे आशीर्वाद कायम राहतात. मी तुम्हाला काय काय करायचे आहे ते सांगितलं, पण काय नाही करायचं हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर ganpati बाप्पांना चुकूनही तुळशी अर्पण करायची नाही आहे. त्याचबरोबर आजच्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राचं दर्शन घेणं टाळायचं आहे. तसंच तुम्हाला जर जमलं तर 10 दिवस तुम्ही नाही घेतलं तरी उत्तम. आणि घरातील जी व्यक्ती पूजा किंवा आरती बाप्पांची करणार आहे तिने काळे वस्त्र परिधान करायचं टाळायचं आहे.
ganpati पूजन झाल्यानंतर आता मी हळदी कुंकू आणि फुलं वाहून घेणार आहे. त्यानंतर bappa आपल्या जागेवर स्थानापन्न आपल्याला करायचे आहेत. आपल्या बऱ्याच जणींना हा प्रश्न असतो की गणपतीच्या नैवेद्यात कांदा, लसूण वगैरे चालतो का? तर नाही, असे कुठलेही तामसी पदार्थांचा वापर कोणत्याच देवाच्या नैवेद्यात करायचा नसतो. त्यामुळे तुम्ही देखील या 10 दिवसात गणपतीला असे कुठलेही नैवेद्य दाखवू नका. शक्यतो त्यांना गोडाचा आणि त्यातली त्यात मोदकाचाच नैवेद्य करावा, जो त्यांना अतिशय प्रिय आहे.
bappa morya,
मंगल मूर्ती ganpati bappa मंगल मूर्ती
मोरया, morya, मोरया.
अशा प्रकारे दोन्ही मूर्ती आता आम्ही स्थापन करून घेतलेल्या आहेत. यानंतर आता बाप्पांची आरती आपल्याला करायची आहे. तुम्ही बघू शकता की काल हे जे डेकोरेशन मी जे केलं होतं ते कसं दिसत होतं आणि आता bappa स्थानापन्न झाल्यानंतर त्याची शोभा किती पटीने वाढली आहे, तुम्ही देखील ते पाहू शकता. आता मध्येच एक ट्विस्ट आलेला आहे. ट्विस्ट असा आहे की आता गणपतीचं डेकोरेशन झालं, ganpati bappa स्थानापन्न देखील झाले आणि त्यानंतर गणपतीच्या डेकोरेशनसाठी मी काही वस्तू मागवल्या होत्या, त्या मला रिसीव्ह झाल्या. तर बघूया आता या वस्तूंचं अनबॉक्सिंग मी तुमच्यासमोरच करते. Let's see काय काय आहे. यामध्ये एक दिव्यांची मेटल प्लेट आहे, ज्यामध्ये कडेनी 12 दिवे आणि मध्ये एक जागा असते, त्यामध्ये तुम्ही पाणी किंवा फुलं वगैरे ठेवून देखील हे डेकोरेशनसाठी वापरू शकता. तर अशा मी 2 मागवल्यात. ही अजून एकच आत्ताशी मला रिसीव्ह झाली, दुसरी येईल. हे मला गौरीसाठी देखील वापरता येईल, त्यामुळे हे छान आहे, मला आवडलं. आता दुसऱ्या पार्सलमध्ये बघूया काय आहे. तर याच्यामध्ये I think जे मागे मी वेल लावलेले आहेत, जे मी इथून घेतले होते तसेच वेल आहेत, मी कारण ते मी ऑर्डर केले होते. तर बघूया, यस तेच आहे आणि याची क्वालिटी म्हणजे अगदी सेमच आहेत, काहीच फरक नाही, कलर फक्त वेगळे आहेत. इथे मला पर्पल आणि व्हाईट मिळाले होते, तर यात ब्लू आणि पीच शेडसारखा म्हणजे पिंकी शेड आहे आणि व्हाईट आहेत, ते आलेले आहेत. आमच्याकडे गौरी देखील असतात, त्यामुळे हे तर मला लागणारच आहे आणि छान आहे क्वालिटी देखील. आणि हे जे तिसरं पार्सल आहे यामध्ये मी इलेक्ट्रिक ज्या समई असतात त्या मागवली होते. बघूया आपण त्या कशा आल्यात. घरात काही पार्सल आले तर माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड आमची शरू असते. आता तुम्ही बघू शकता ती राघवसोबत खेळत होती, पण जसं पार्सल मी ओपन करायला सुरुवात केली तशी ती मध्ये मध्ये लुडबुड तिची चालू आहे. तर ह्या अशा समई आहेत ज्या खूप छान आहेत. केबल त्याची थोडीशी छोटी वाटते मला, पण काही नाही, आम्ही ॲडजस्ट करू. आणि हे लावल्यानंतर काहीसं असं दिसतं, खूप सुंदर वाटतं. तर असा होता आजचा डे 1 आणि उद्या देखील आपला व्हिडिओ येणार आहे, कारण छोटे छोटे का होईना पण हे गणेश उत्सव आणि गौरीचे व्हिडिओज मी बनवणार आहे, कारण हे मी फक्त तुमच्यासोबत शेअरच नाही करत आहे, तर या मी लाईफ टाईमसाठी मेमरी यूट्यूबवर सेव्ह करते. त्यामुळे व्हिडिओ तर आपले नक्कीच येतील, छोटे का होईना पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आमच्याकडे गौरी देखील असतात, तर मला गौरीचेही व्हिडिओज बनवायचे आहेत.
त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे आणि मित्रपरिवारासोबत शेअर करायचं आहे, जेणेकरून मला देखील प्रोत्साहन मिळेल आणि मी याच्यापेक्षाही सुंदर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.